योग करत हा मंत्र घोकला जातो किंवा त्याचं पठण केलं जातं. योग म्हणजे कोणते, ज्याला आपण आसन सिद्धी म्हणतो, त्याच्यामध्ये आसन सुद्धा दिलेले आहे. एकच बीज हा एका मंत्रासाठी नसतो, एक बीजावरती कितीतरी पद्धतीचे मंत्र हे स्थापित शाबरी मंत्रामध्ये असतात. ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चेतन सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ बाबा को आदेश, सद्गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, अलक्ष आदेश. आजच्या या भागामध्ये आपण shabari vidya यावरती बोलण्याचा किंवा त्याच्यावरती प्रकाश पाडण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग shabari vidya नक्की कशी असते, शाबरी विद्येचे मंत्र कसे असतात, मंत्र कसे सुरू होतात किंवा मंत्राची एंडिंग काय असते किंवा हे मंत्र प्राप्त कसे होतात एका नाथ साधकाला, ही जी माहिती आहे हे खास करून खरं अर्थी गुरु आणि शिष्य या प्रणालीमार्फत दिली जाणारी माहिती असते. किंवा ज्याला आपण म्हणूया एखादा जर साधक असेल तर नाथ सेवा करत असताना त्याला जी अनुभूती येते किंवा जी प्रचिती येते, नाथांमार्फत जे काही मार्गदर्शन त्याला सूक्ष्म रूपाने सूक्ष्म जगतामध्ये जाऊन मिळते, त्या अनुषंगाने माहिती देण्याचा मी आज तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर पहा, शाबरी विद्येचं जर उगमस्थान पाहिलं तर हे भगवान आदिनाथ म्हणजे शिवशंभोपासूनच झालेलं आहे. तर नाथांची जी कुलस्वामिनी आहे सप्तशृंगी माता, हिच्या कृपा आशीर्वादामुळे मत्स्येंद्रनाथ महाराजांना प्राप्त झालेले जे कवित्व आहे त्याला शाबरी कवित्व असे म्हटले जाते. मग शाबरी विद्येमध्ये जे मंत्र येतात या मंत्रांमध्ये मुख्यत्वे करून बीज मंत्रांचा प्रवाह किंवा त्याचा समुच्चय हा आपल्याला पाहायला मिळतो किंवा तो खऱ्या शाबरी मंत्रामध्ये असतो. थोडक्यात शाबरी मंत्र हे बीजयुक्त असतात. आता तुम्ही म्हणाल मग shabari vidya ही कशी शिकायची आहे किंवा हे कुठं आम्हाला युट्यूबवरनं म्हणा किंवा पुस्तकांच्या रूपामध्ये प्राप्त होऊ शकते का? तर मुळामध्ये shabari vidya ही कुठेही प्राप्त होतच नाही. shabari vidya जर शिकायची असेल तर त्याचे दोनच प्रमाणे खऱ्या अर्थी असतात. प्रथम प्रमाण येत आहे गुरुकडनं शिष्याला दिली जाणारी किंवा गुरुच्या मार्फत शिष्याला शिकवली जाणारी जी विद्या असते ती shabari vidya असते. shabari vidya शिकायची जरी म्हटलं तर मी तुम्हाला प्रमाणासहित सांगत आहे किंवा अधिकार मानीन सांगत आहे, कमीत कमी एक वर्षाच्या पुढचा कालखंड हा shabari vidya शिकण्यासाठी जातो. म्हणजे एक वर्ष ते तीन वर्षाचा कालखंड हा shabari vidya शिकण्यासाठी जातो एका साधकाला. हे असं नाही की एखाद्याने मंत्र घेतला, एखाद्याकडून मंत्र आपल्याला मिळाला, तो मंत्र लगेचच आपल्याला सिद्ध होतो. या अनुषंगाने या गोष्टी कधीही घडत नाहीत. सेकंड पॉईंट येतं, एखाद्याची तपश्चर्या असते, नाथांप्रती जी तप किंवा साधना झालेली असते, तर अशा साधकांना एक अनुभूती रूपाने नाथांच्या आशीर्वादानेच काही मंत्र हे त्या साधकाला प्राप्त होतात. मग हे मंत्र साधकाला कसे प्राप्त होतात? ते योग सिद्धीमध्ये असताना प्राप्त होऊ शकतात किंवा स्वप्नाच्या दृष्टिकोनातून सुद्धा असे मंत्र प्राप्त होतात, ज्याला आपण मंत्रसिद्धी म्हणतो. आणि हे मंत्र ज्यावेळेस त्या साधकाला प्राप्त होतात त्या साधकाच्या कुवतेप्रमाणे किंवा साधकाची थोडक्यामध्ये आपण म्हणून कॅपेबिलिटी असेल त्या अनुषंगानेच नाथ साहेब किंवा चौऱ्याऐंशी सिद्ध त्या साधकाला ते मंत्र देत असतात. आणि ते मंत्र देत असतात त्याचा अर्थ असं नाही की अनेक मंत्र त्या साधकाला भेटतात. कोणताही साधक असेल तर त्याच्या परीक्षणानुसार किंवा त्याच्या कॅपॅसिटीनुसारच एक दोन तीन चार पाच या अनुषंगाने किंवा अशा प्रणालीमध्ये शाबरीचे मंत्र हे प्राप्त होतात बरं का. असं कधीही होत नाहीये तुम्ही एकत्र पुस्तक घेतलं त्या अख्ख्या पुस्तकांचा सारच एका वेळी आपल्याला मिळाला किंवा त्या साधकाला मिळाला असं होत नाही. कोणताही साधक असेल त्या साधकांकडे जे मंत्र प्राप्त झालेले असतात ते नाथांच्या कृपा आशीर्वादाने त्या साधकाच्या कॅपॅसिटीनुसारच त्याला ते प्राप्त झालेले असतात. मग त्या साधकाकडे जो मंत्रांचा संचय असतो तो एका मंत्राचा असू शकेल, पाच मंत्रांचा सुद्धा असू शकेल, दहा मंत्र, वीस मंत्र, पन्नास मंत्रापर्यंत सुद्धा असू शकतो. तो डिपेंड आहे त्याच्या भक्तीप्रमाणे, तो डिपेंड आहे त्याच्या मनाच्या स्थितीप्रमाणे, तो डिपेंड आहे कुंडलिनी शक्तीच्या जागृतीच्या प्रमाणे. आता तुम्ही म्हणाल मग shabari vidya प्राप्त करताना कुंडलिनी शक्ती ही जागृत करावी लागते. ती जागृत करण्याची गरज नाहीये, कारण shabari vidya ज्यावेळेस मी तुम्हाला म्हटलेलं आहे की कोणताही शाबरी मंत्र असेल, shabari vidya असेल, ती शिकण्यासाठी एक वर्षाचा कालखंड हा कमीत कमी लागतो. तो सुद्धा त्या गुरुच्या आधिपत्याखाली तो मंत्र शिकला जातो किंवा त्या मंत्र हा घोकला जातो, त्याचं अधिष्ठान केलं जातं. आणि ज्यावेळेस हे मंत्र किंवा तो साधक हा शा shabari vidya किंवा मंत्र हा शिकायला जातो किंवा शिकत जातो, त्या क्षेत्रामध्ये जसा जसा पुढे जातो तसा तो कुंडलिनी शक्तीच्या चैतन्य अवस्थेकडे जातो. प्रथम आघात जो होतो त्याच्यानुसारच shabari vidya ही प्राप्तत्वाला हळूहळू यायला सुरुवात होते. शाबरी विद्येच्या बाबतीमध्ये आणखीन एक महत्त्वाचा विचार इथे मी तुम्हाला सांगू इच्छितो की shabari vidya ही शाबरी भाषेमध्ये आहे. आता शाबरी भाषेचा जर आपण व्यवस्थित अभ्यास केला किंवा जर नाथ संप्रदायामध्ये याचा जर विचार करता, ही शाबरी भाषा ही अवधी भाषेमध्ये लिहिली गेलेली आहे. अवधी भाषा आपण ज्याला म्हणूया किंवा उत्तर भारतीय उत्तर प्रांतामध्ये बोलली जाणारी हिंदी भाषा आहे आणि अवधी भाषा याचा मिक्स किंवा याचा संचय एकत्र येऊन ही शाबरी भाषा ही खऱ्या अर्थी बोलली जाते. त्यामुळे शाबरी विद्येमध्ये किंवा शाबरी भाषेमध्ये मराठी भाषा असणे, उर्दू भाषा असणे, तेलुगू, कन्नड, बंगाल भाषा असणे, या भाषा कदापि शाबरी मंत्रामध्ये नसतात. म्हणजे याच्यापासून आपण तात्पर्य काय घेतो की शाबरी मंत्र जे असतात ते शाबरी मंत्र ना की मराठी भाषेमध्ये असतात, ना की उर्दू भाषेमध्ये असतात, ना तेलुगू भाषेमध्ये असतात, ना बंगाली भाषेमध्ये असतात. शाबरी मंत्र हे पूर्णपणे अवधी भाषेमध्येच असतात. याही पुढे जाऊन सांगतो, शाबरी मंत्रामध्ये जे स्वर, जे बीज येतात, ज्याला आपण म्हणूया, तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रामध्ये सुद्धा पाहिलं असेल, त्याच्यामध्ये आपल्याला अनेकशे बीज किंवा अम पम तम थम लम हम पम खम टम हे जे बीज येतात ना, हा समुच्चय आहे, हा मंत्रशक्तींचा समुच्चय आहे. आणि शाबरी मंत्रामध्ये सुद्धा असे बीज येतात. प्रत्येक शाबरी मंत्रामध्ये निश्चितपणे कोणता ना कोणता बीज असतो, कारण जो बीज शाबरी मंत्रामध्ये येतो त्या बीजावरतीच ती देवता असेल, यक्ष असेल, गंधर्व असेल, किन्नर असेल किंवा भूत पिशाची गण असेल, हे त्याच्यावरती बसलेले असतात. वीर जरी असतील किंवा यक्षिणी जरी असतील, योगिनी असतील, त्या त्या बीज मंत्रावरती प्रेरित केलेले असतात किंवा त्याच्यावरती ते सिद्ध झालेले असतात. तेव्हा ज्यावेळेस शाबरी मंत्र सुरुवात होतो, हा शाबरी मंत्राच्या मध्यस्थानी हे बीज मंत्र येतात, जे आता तुम्ही ऐकलेले आहेत, आणि या बीज मंत्रांवरती ती देवता ही अधिष्ठित झालेली असते. शाबरी मंत्राची सुरुवात जर म्हटलं तर शाबरी मंत्राची सुरुवात ही ओंकार म्हणजेच ओम या प्रणवानेच होते. आणि ही सुरुवात होताना प्रथम चरण जे शाबरी मंत्रामध्ये येते किंवा शाबरी मंत्र कोणता जरी असेल तर तो सुरुवात होतो ओम गुरुजी या नावानेच. त्याच्या पुढे जाऊन हा मंत्र सुरुवात होतो ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश. याच्यानंतर हे बीज मंत्र जे असतात त्याचा अनुष्ठानित केलेले किंवा त्याला अधिष्ठित देवता ज्याच्यासाठी आपण तो मंत्र वापरत आहोत, ज्या कार्यासाठी मंत्र वापरत आहोत, त्या अनुषंगाने ते बीज बदलतात. एकच बीज हा एका मंत्रासाठी नसतो, एक बीजावरती कितीतरी पद्धतीचे मंत्र हे स्थापित शाबरी मंत्रामध्ये असतात. म्हणजे प्रथम ओम गुरुजी येतो, त्याच्यानंतर ओम सतनमोजी आदेश येतो, त्याच्यानंतर बीज मंत्रांचं अनुष्ठान त्याच्यावरती येतं, त्याच्यानंतर काही गुप्त मंत्र असतात. आणि या शाबरी मंत्राचा जो शेवट असतो किंवा जो शाबरी मंत्र ज्या शेवटाने संपतो त्यामध्ये होम फट हा तर शब्द लागतो किंवा इति मंत्र संपूर्ण भया या मंत्राने या शाबरी मंत्रांचा एंडिंग सुद्धा होतो. आणि लास्टला ओम नमो आदेश सतनमो आदेश गुरुजी को आदेश हे सुद्धा त्याच्यामध्ये म्हटले जाते. शेवटी समजून घ्या, सांगण्यात तात्पर्य काय आहे, शाबरी मंत्राची जी निर्मिती झालेली आहे ही खऱ्या अर्थी सत्य मार्गावरती चालणाऱ्या, सात्विक मार्गावरती चालणाऱ्या लोकांसाठी झालेली आहे, त्या साधकांसाठी नाथांनी केलेली आहे की जेणेकरून आपल्या समाजामध्ये आपण जीवन जगत असतो, आपल्याला इतर लोकांचं कल्याण करता यावं यासाठी शाबरी मंत्राची निर्मिती खऱ्या अर्थी झालेली आहे. आता आपण जर पाहत आहात पुस्तकांमध्ये जे शाबरी मंत्र छापलेले असतात किंवा युट्यूबवरती जे शाबरी मंत्र आहेत त्याच्यामध्ये अनेक उत्तम पद्धतीचे शाबरी मंत्र तुम्हाला पाहायला मिळते. एखाद्याचं प्रेम भंग झाला असेल ते प्रेम मिळवण्यासाठी असतील, वशीकरणाचे असतील, मोहिनीचे असतील, स्तंभनचे असतील किंवा जेवढे षटकर्म केले जातात, मग मारण, मोहन, स्तंभन, उच्चाटन, ज्या पद्धतीचे षटकर्म असतात ते संपूर्ण षटकर्माच्या अनेक विधी, अनेक पद्धतीचे मंत्र आपल्याला पुस्तकामध्ये शाबरी विद्येच्या पाहायला मिळतात, युट्यूबवरती सुद्धा पाहायला मिळतात. परंतु खऱ्या अर्थी जर पाहिलं तर हे मंत्र जे दिलेले आहेत ते संपूर्णपणे ऐंशी टक्के पेक्षाही जास्त हे चुकीचे आहेत, मिक्स झालेले आहेत. आणि याच्याही पुढे जाऊन सर्वात महत्त्वाचा पॉईंट, ज्यावेळेस shabari vidya किंवा शाबरी मंत्र कोणताही, मी सिंगल मंत्र या बाबतीत बोलत आहे, अनेक मंत्र मिळवण्याची कॅपॅसिटी किंवा ते तर पूर्णपणे पुढचा विषय आहे, परंतु एक जरी शाबरी मंत्र एखाद्या साधकाकडे असेल तर त्या शाबरी मंत्राला दररोज असेल किंवा आठवड्यातनं एकदा, दोनदा, तीनदा असेल त्या मंत्राचं पुनश्चरण आपल्याला करावे लागतं. आणि हे पुनश्चरण मंत्राचे केले जाते किंवा शाबरी मंत्र जो घोकला जातो हा नाथांच्या समक्ष किंवा त्या गुरूंच्या समक्ष त्यांच्या उपस्थितीमध्ये ध्यान अवस्थेमध्ये योग करत हा मंत्र घोकला जातो किंवा त्याचं पठण केलं जातं. योग म्हणजे कोणते, ज्याला आपण आसन सिद्धी म्हणतो, त्याच्यामध्ये आसन सुद्धा दिलेले आहे, कोणत्या मंत्रासाठी कोणतं आसन, हे आसन समजण्यासाठी सुद्धा गुरूंचे मार्गदर्शन लागते. जर गुरूंचं मार्गदर्शन मिळालं तर वेल अँड गुड, जर नसेल तर स्वतः नाथ साहेब सूक्ष्म रूपाने ते आसन कसं लावायचं, त्या कोणत्या आसनावरती कोणत्या हाताचा असेल किंवा पायाचा असेल त्या अनुषंगाने ते शाबरी मंत्र हा पुढे आपोआपणे त्या साधकाला घोकला जातो. आणि ही जी ऊर्जा त्या शाबरी मंत्राची प्राप्त होते, कारण शाबरी मंत्र जे थोडक्यामध्ये आपण म्हणूया, हे अनेक गुरु हा व्हिडिओ पाहत असेल त्यांना ह्या गोष्टी कळत असेल. शाबरी मंत्र ज्यावेळेस चमकतो याची सुद्धा जी विद्या असते किंवा जी ऊर्जा असते ना, हे नाथांच्या डोळ्यातनं त्या साधकाकडे येत असते. त्यामुळे शाबरी मंत्र सिद्ध करणे किंवा शाबरी मंत्र एखादा मिळणे हे इझिली नाहीये. किंवा आपण जे पुस्तक असेल, मार्केट असेल, व्हिडिओ असेल, याच्यातनं कोणीही काय सांगत असेल शाबरी मंत्राविषयी, मग ते शाबरी मंत्र सिद्ध आहेत का, ते होतात का, ते काम करतात का, याचा विचार हा ज्याचे त्यांनी करावा. त्यामुळे निश्चितपणे विश्वास ठेवा, खरे शाबरी मंत्र हे फक्त आणि फक्त गुरुच्या सानिध्यात राहून त्या शाबरी मंत्रांना आपल्याला सिद्ध करावं लागते, त्याचा अभ्यास करावा लागतो. सेकंड थेरी येते, खरे शाबरी मंत्र हे नाथ कृपेने प्राप्त होतात. एक जरी शाबरी मंत्र प्राप्त झाला तर अनेकशे उत्तमोत्तम पद्धतीचे कार्य आपल्याला त्याच्या मार्फत हे करता येतात. शाबरी मंत्र सिद्ध होण्याच्याही पहिली पायरी येते आपल्यापाशी एखादा सुरक्षा रक्षक, जसं आपण म्हणूया बॉडीगार्ड, ते आपल्या अंगाभोवती एक वलय निर्माण होण्याची सुरुवात प्रथम होते. Then after मग shabari vidya किंवा मंत्र हे फलीभूत व्हायला सुरुवात होते. त्यामुळे अधिकार वाणीने तुम्हाला सांगत आहे की शाबरी मंत्र जे आहे कोणत्याही मराठी भाषेत नसतात, ना संस्कृत भाषेमध्ये असतात, ना उर्दू भाषेमध्ये असतात, ना कोणत्याही तेलुगू असेल, कानडी असेल, ना कोणत्याही भाषेमध्ये असतात. ते प्राकृतपणे सिद्ध असलेली जी आपली शाबरी भाषा आहे, ज्याचं वर्णन मी तुम्हाला सांगितलेलं आहे, उत्तर भारतामध्ये बोलली जाणारी हिंदी भाषा आणि अवधी भाषा याचा मिक्स असलेला संचय यामार्फत ही भाषा किंवा मंत्र हे बोलले जातात. आणि ही मंत्र किंवा ही जी भाषा आहे ती पूर्णपणे जी शाबरी मंत्र आहे त्याच्यामध्ये बोलली जात नाही, हे सुरुवात त्यांनी होत असेल, थोडेसे भाग त्यामध्ये असेल, परंतु खरा शाबरी मंत्र हा ओम गुरुजी किंवा ओम सतनमोजी आदेशपासूनच सुरुवात होतो. त्याच्यामध्ये ओम गुरुजी हा खूप महत्त्वाचा शब्द आहे किंवा सतनमो आदेश हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. अर्धवट आदेश म्हणण्याला सुद्धा अर्थ नाहीये, कारण बरेच वेळा आपण पाहतो नमो आदेश, सतनमो आदेश न म्हणता फक्त नमो आदेश म्हणतात किंवा नमो नंतर आदेश म्हणतात, हे सुद्धा बोलणं चुकीचं आहे. त्यामुळे सतनमो जे आदेश, गुरुजी को आदेश हे गोष्टींनी ज्या मंत्राची सुरुवात होते, याच्यानंतर याच्यामध्ये बीज येतात, ते बीज सिद्ध असावे लागतात. ज्या शाबरी मंत्राचा एंडिंग होतो, जे तुम्हाला सांगितलेलं आहे, तो त्याच मंत्राने होतो.
आणि हे सर्व करत असताना नाथांची विशेष कृपा ही त्या साधकावरती असावीच लागते. जरी साधकाला एखाद्या शाबरी मंत्र जरी प्राप्त होत असेल तर तो शाबरी मंत्र प्राप्त जरी झाला तरी नाथांचा आशीर्वादाशिवाय तो मंत्र फलीभूत होत नाही. आणि स्वतःसाठी नव्हे, स्वतःसाठी तो सोडा, दुसऱ्यासाठी सुद्धा तो फलीभूत होऊ शकतो. त्यामुळे कोणी जरी कोणत्याही पद्धतीने जारण असेल, मारण असेल, स्तंभन असेल, मोहन असेल, वशीकरण असेल, उच्चाटन असेल, कोणतीही क्रिया जर करायला प्रयत्न करत असेल ही पुस्तकांच्या रूपामध्ये असलेल्या मंत्रांना वापरून किंवा इनडायरेक्टली कोणत्याही किंवा गुरुकडे जाऊन, तर हे मंत्र फलीभूत कधीही होत नाही. उलट याच्या पुढे जाऊन मित्र म्हणजे समजून घ्या, महाराज शाबरी मंत्र हे निश्चितपणे सिद्ध असतात. त्याच अनुषंगाने आपले आशीर्वाद आणि श्राप सुद्धा सिद्ध होतात बरं का. त्यामुळे मी प्रखरवाणीतनं काही गोष्टी बोलत आहे ते समजून घ्या. जे स्वतःला गुरु म्हणून घेत असतील, गुरुवर असतील, गुरुजी असतील किंवा नाथ संप्रदायामध्ये साधक असतील, त्यांनी सुद्धा कोणालाही आशीर्वाद देताना खास करून एखाद्याच्या बाबतीमध्ये श्राप आणि बोलताना ना विचार करून बोला. कारण महाराज श्राप असेल किंवा आशीर्वाद असेल हे फलीभूत होतात बरं का. आणि हे फलीभूत कुणाचे होतात? हे त्या मागं असलेले शक्तीचे होतात. कारण एखादा साधक असेल, उपासक असेल, एखादा गुरु असेल, एखादा महात्मा असेल, संत असेल, याच्या मागे शक्ती उभी असते, त्याच्या मागे त्याचं मंत्र सामर्थ्य, जप सामर्थ्य, तप सामर्थ्य उभे असते. त्यामुळे जर एखादा अनावधानाने जर तुम्ही कुणाला आशीर्वाद देत असाल तर तुमच्या पाठीमागे जे पुण्य संचित कर्म असते त्यातले वीस टक्के पुण्य संचित कर्म त्या आशीर्वादाच्या रूपाने पुढच्या व्यक्तीच्या मागे जातील. आणि जर तुम्ही एखाद्याला श्राप देत असाल ना तर तुमच्या पुण्यकर्मातले ऐंशी ते नव्वद टक्के पुण्यकर्म हे निघून जाते आणि तो श्राप खरा ठरतो. त्यामुळे श्राप वाणी असेल ना खास करून विचार करून बोला. त्यामुळे कोणताही साधू असेल किंवा गुरु असेल त्याचे आशीर्वाद घ्या, पण एखाद्याचा श्राप किंवा तळतळाट घेऊ नका, हे त्याच्या मागे रिझन आहे. शाबरी विद्येमध्ये सुद्धा दोन पद्धती प्रामुख्याने येतात किंवा दोन गट येतात. त्यामध्ये अघोरी विद्या पण येते आणि सिद्ध पद्धती पण येते. सिद्ध पद्धतीमध्ये जे आपण संसाररूपी जीवन जगत आहोत किंवा संसारामध्ये राहून जो परमार्थ सिद्ध करत आहोत, साध्य करत आहोत, त्यासाठी आपल्याला नाथांनी सिद्ध शाबरी पद्धती दिलेली की आहे किंवा ती प्रणाली आपल्याला दिलेली आहे. हीच प्रणाली शिकवण्याचं कार्य हे एका गुरुच आहे. अघोर पद्धतीमध्ये शाबरी मंत्र वापरले जातात किंवा जे तंत्र वापरले जाते ते सुद्धा वेगळे असते, त्याची सुद्धा साधना आपल्याला घरामध्ये करता येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, जे खऱ्या अर्थी अघोरी असतात ना किंवा कपालिक जे असतात ना ते तुम्हाला असे ओळखायला पण येणार नाही ते खऱ्या अर्थी अघोरी किंवा कपाली आहेत ते. त्यामुळे हे जे नाटक करणारे ढोंगी जे फिरत आहेत, कोणकोणते कोणत्याही वस्तूंवरती काम करून देतो, क्रिया करून देतो, यांच्यापासून सावधान राहा. असो, आजच्या भागामध्ये जी माहिती सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला शाबरी विद्येच्या बाबतीमध्ये खास, निश्चितपणे तुमच्या ज्ञानामध्ये भर पडण्याचा जो माझा प्रयत्न असेल तो सार्थ झाला असेल. आणि shabari vidya किंवा शाबरी मंत्राविषयी तुमच्या मनामध्ये असलेल्या अनेकशा प्रश्नांची उत्तरे सर्व तुम्हाला मिळाली असतील ही मी आशा करतो. त्यामुळे जास्तीत जास्त नाथांचं नामस्मरण करा, नाथांची भक्ती करा, नवनाथांची मूर्ती घरामध्ये स्थापित करा, नवनाथ ग्रंथाचे पारायण करा, अध्यायाचे वाचन करा, नवनाथांचा ग्रंथ अध्याय जरी वाचन करत असेल तर घरामध्ये नवनाथ भक्तिसारच्या पोथीला दिवसात एकदा तरी वंदन करा, नमस्कार करा, त्यातच सर्व येत आहे. कारण आपल्याला आपल्या नाथ धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे, त्यासाठी यथाशक्ती यथामती यथा ज्ञानाने जेवढं जमेल त्या अनुषंगाने हे कार्य करण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. जसं तुम्हाला या व्हिडिओची माहिती आतापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळाली आहे, इतरांना सुद्धा भेटू द्या, हे सुद्धा एक पुण्यकर्मच आहे. असो, मी सर्वांची रजा घेतो. तोपर्यंत सतनमो आदेश गुरुजी को आदेश, अलक्ष निरंजन आदेश.